आपल्याला बैल घ्यायचं हाय की आपल्याकडे एक ओळखीचा का मग चल चल. बैल विकायचे किती रुपयाला?
हो. अं, एक लाखाला.
द्या ते काय
हा, मग किती असते ते?
सत्तर हजार रुपयापर्यंत द्या.
नाही बाबा, एवढं असतं का कुठं?
तुम्हाला विचारतेत का नाही? त्याला देतात का?
एवढं कमी असते का राव?
किती देता मग? देत होतेच मला.
नाही परवडतं आपल्याला.
दादू बाबा आपला दुधला बैल बघू,
शेवट पंच्याहत्तरला देतो बघा.
आपण बघू नंतर.
मी घेतला एक लाखाला, आले सत्तर हजाराला मागाय. असं कुठं असतंय का राव? ते तशीच हिंडतेन फिरतेन आणि याची माझ्या मागे.
बैल लय भाले हाताला आपण घेतला हाताला, पण ते काय कमी न करीत नव्हता. जाऊ दे आता दुधला बघू आपण. तुला तेच बैल खालता जायचं का मग त्याच्या कल्पना. आपल्या भावाला बैल आवडला, त्याला देतो आता.
अं, आणि देईन तर देईन एक लाखाला, नाही तर निघा. हा.
आता कुठे येवायला हातय का?
आपला असंच असतो, त्याच्यात घे नाही तर नाही.
दादू बाबा लय आकलं लागलाय,
मला काय करायचे?
लय भाव खायला लागलाय. तू टेन्शन घेऊ नको, आपण लाटले बैल पळून येऊ. पतून बोंबलत ते कलम ते झोपला त्याचा बैल पळून
ए नाही, तू इथं काय झोपायला लागला? तिकडे ते बैल पळून न्यायला लागले ना. कोण आहे दाखव बरं चर्च. आमचे बैल चोरून येतो का?
नाही, आम्ही बघू लागलो
कॅमेरा लावलाय ना आम्ही, मला दिसतोय ना.
तिथे, आम्ही बघत होतो ना.
त्यांना बांधून टाकू आपण झाडाला.
अं, आमचे बैल चोरून येत का तू?
नाही नाही, आता कलीत नाही तर.
आमचे बैल चोरतो का आता? परत चोरशील का?
नाही नाही दादा, आता नाही चोरीत. आम्हाला थोला, आम्हाला थोला.
सोडा. परत तुम्ही आता दिसले नाही पाहिजे इथं. अं, आता नुसतं असं केलंय, परत तुम्हाला बांधूनच मारतो.
नाही नाही, आता आम्ही हात नाही करणार.